नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी संतोष पड्याल आपल्या संतोष पड्याल यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आणि सगळ्यांना पुन्हा मान्सूनच्या शुभेच्छा मित्रांनो. लास्ट शेवटचा व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्यामध्ये अगदी मी संपूर्ण कल्पेशचं जो आमचा मुलाप्रमाणे माझ्या किंवा भावाप्रमाणे तुषारच्या वगैरे त्याचं संपूर्ण तुम्हाला अगदी दुःखद घटना जी घडली त्याबद्दल अगदी व्हिडिओ टाकलाच होता, तो आपण नक्कीच पाहिला आहे. तर पुन्हा एकदा या कल्पेशच्या आठवणी घेऊन जगतोय आणि या कल्पेशच्या आठवणी अस्थिरूपात घेऊन जगतोय, कारण त्या अस्थिरूपात त्याच्या पुढील आत्म्याला शांती मिळावी म्हणून आज अस्थि घेऊन अगदी हरिहरेश्वरला, कारण का जुन्या ज्या रूढी आहेत परंपरा आहेत त्याप्रमाणे अगदी काही जुन्या लोकांचं म्हणणं असतं की त्या अस्थि अगदी त्याच्या आत्म्याला शांती किंवा त्याचा पुढचा प्रवास चांगला व्हावा, सुखाचा व्हावा व त्याला ईश्वर बल द्यावं याकरिता त्या अस्थि घेऊन आज आपण हरिहरेश्वरला चाललो आहे. तर पुन्हा एकदा अगदी पहाट झालेले आहे मित्रांनो, सुरुवात झालेली आहे व्हिडिओला. व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा आहे आणि पुन्हा कल्पेशच्या आठवणी आम्ही घेऊन जगतोय. तर नक्कीच आपण सुद्धा या दुःखात अगदी सामील झालेले आहेत. अगदी सगळ्या या यूट्यूब सबस्क्राईब परिवाराने अगदी श्रद्धांजली, आदरांजली किंवा पुष्पांजली वाहिलेली आहे, त्याबद्दल सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून अगदी अगदी आभार व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी अगदी त्याच्या परिवारात अगदी शब्दरूपी बळ दिलं आहे किंवा आधार दिला आहे, त्याबद्दल अगदी मनापासून तुमचं धन्यवाद. तर बघूया आता आजचा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघायचा.
1 वाजता आहे ते.
तर जवळजवळ येऊन पोचलो आहे आपल्या वेसवी जेटीजवळ. आपली बाणकोटची वेसवी जेटी आहे आणि इथून आपल्याला पलीकडे जायचं आहे, कारण एकची ST आहे आणि जेटी आहे, त्यामुळे थोडासा वेळ आहे. तर थोडंसं इकडे आपण आजूबाजूला बघूया. हा संपूर्ण समुद्र, ही बाणकोटची खाडी म्हटली जाते खास करून याला. आणि इथून सुवर्णदुर्ग शिपिंग व मरीन सर्व्हिस प्रायव्हेट लिमिटेडच्या जेट्या आहे तिथे. एक जेटी आपल्याला लागणार दिसते, अनेक गाड्या जात आहेत. तर जाऊया आता पुढे आणि अस्थि जे आपण आहेत ते विसर्जन हरिहरेश्वर जे श्री शंकराचे स्वयंभू देवस्थान आहे हरिहरेश्वर म्हणून, त्यापैकी एक त्याचं रूप आणि श्री शंकराचं ते देवस्थान, या ठिकाणी आपल्याला ते सगळं अस्थि विसर्जन करायचं आहे, जेणेकरून त्याच्या आत्म्यात शांती मिळेल. ते सांगितलं. आणि तेच मंदिर दिसतंय ना हरिहरेश्वर ना, तिकडे ह्या बाजूला आहे ना, इकडेच आहे.
पुन्हा मंदिर दिसत.
हा.
जेटीमध्ये आलेला आहे आणि बऱ्याच वर्षानंतर पुन्हा योग आलेला आहे. जेटीमध्ये मित्रांनो बसलेला आहे, कारण का कल्पेशच्या या अस्थीच्या विसर्जनानिमित्ताने तरी आपल्याला हा योग आलेला आहे आणि खूप दुःख वाटतंय, पुन्हा एकदा सांगतो, वाईट वाटतंय. आता थोड्याच वेळ जेटी सुटेल आणि मग पलीकडे जाऊ. जवळजवळ बाग म्हणलं तिकडे त्या डोंगराकडे दिसतंय ना, जो ब्रिज दिसतोय ना आपल्याला, त्या तिकडे आहे, आपल्याला तिकडे जायचं आहे. आणि माझ्यासोबत आहे दिव्या, बघा आपल्या कल्पेश भावाची बहीण छोटी दिव्या आले अगदी या दुःखद घटनेनंतर विसर्जन करण्यासाठी असते आणि सोबत वडील आहेत. रुपेश दाखवलं तुम्हाला. तर आता थोड्या वेळात जेटी सुटणार आणि मग आपण तिकडे जाऊ पलीकडे. तिथला सगळा जो विधी आहे तो विधी का आपण बघणार आहोत आणि अगदी आपण पुन्हा एकदा अगदी त्याला खूप खूप बळ द्यावं देवा परिवाराला म्हणून प्रार्थना करणार आहोत. जेटी सुटलेलं आहे मित्रांनो आणि आता पलीकडे जाऊ आपण. तिथून निघालेलो आहे अगदी. दिव्या आणि आपले गाडी वगैरे आहेत आमच्यासोबत सगळे मंडळी गाडीत बसलेले आहे, कारण का गाडीमध्ये गाडी खाली लावलेली आहे, त्या गाडीत दिव्याची मोबाईल आहे गाडी ड्रायव्हर. तर जाऊया आता. आणि अस्थी सुद्धा ज्या विसर्जन करायच्या आहेत त्या सुद्धा अस्थी आपण बघणार आहोत, त्या अस्थी कशा प्रकारे विसर्जन होणार आहे ते. तर हरिहरेश्वरला आपण पोहोचलेलो आहे आणि थोड्या वेळात बॅगेत ठेवता येत ना याच्यात, बॅगेत असं बघूया. तर सोबत ही सगळी मंडळी आहे, त्यांची गाडी वगैरे असते आणि आपला परिवार, दुःखी परिवार आहे जो, त्यासाठी आलेलो आहोत आपण. तो आज विधी करायचा आहे त्यासाठी तर मला वाटतं तिकडे जावं लागेल. तर हरिहरेश्वरमधून आतमध्ये आलेलो आहे आपण, मंदिराच्या जवळजवळ आतमध्ये एंट्री केलेलीच आहे आणि माझ्यासोबत सगळी मंडळी आतून पाठीकडून येतात सावकाश. <laughs> जरा काय होतं की चिखल वगैरे असल्यामुळे पाय विसरण्याची भीती आहे, पाऊस पण पडतो ना. हा बघा उचलला ना, हा बघा, हा बघा घेऊन गेला बघा, कसा धमाल करतोय हा बघा. सो बघितलं आपण माकडाने कसं अगदी नारळ चोरून नेलेला, खाली पडला, वाचलो आपण जरा थोडंसं, नाही तर डोक्यात पडायची वेळ आली होती. तर मंदिर अशी हरिहरेश्वर मंदिर हे शंकराचं एक देवस्थान आहे, श्री शंकराचा एक अवतार म्हणून श्री हरिहरेश्वर प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे आपल्या या दापोली तालुक्यात, मंडणगड तालुक्यातील आणि श्रीवर्धन तालुका आणि मंडणगड तालुका यांना जोडणारा एक हा तीर्थक्षेत्र आहे. जवळजवळ पूर्वी प्राचीन काळापासून मंदिर आहे. तो पूजन करायच्या अगोदर आपल्याला पहिलं दर्शन घ्यावं लागतं श्री हरिहरेश्वरचं, आणि श्री हरिहरेश्वरचं दर्शन घेण्याचा हा दरवाजा आहे मला वाटतं, इथून आतमध्ये जावं लागेल. इथे आपल्याला दर्शन घ्यावं लागतं आणि दर्शन घेऊन मग आपण अस्थि विसर्जन करायला जाणार आहोत पूजन.
त्यांना इकडून बोल.
कृष्णवर्ण. तीर्थक्षेत्र. तर मंदिरातून आता आलोय दर्शन घेऊन, कारण प्रथम मंदिरात जावं लागतं आणि मग दर्शन घेऊन या अस्थिचं पूजन करावं लागतं. अगदी पाण्याला सुद्धा उधाण भरपूर आहे, पण की एवढं उधाण आहे, खूप काळजीपूर्वक इथे काही इथे जे राहणारे लोक आहेत त्यांनी अगदी सांगितलेलं आहे काळजीपूर्वक अगदी त्या सगळं अंघोळ बिंघोळ करताना.
तर हे बघा, अगदी हा आपला अरबी समुद्र आहे आणि याला खूप उधाण आलेलं आहे. बघतोय आपण जबरदस्त असं तुफान, कारण पावसाचे दिवस, मान्सूनचे दिवस चालू आहेत.
बिल ठेवायला पाहिजे.
हा
आंघोळ करायला असंच.
नाही नाही, खूप काळजीपूर्वक आंघोळ बिंघोळ करताना. हे बघा, त्या लाटेने अगदी धुवा निघतोय ना, एवढ्या लाटा जोरात येत आहेत, धूर निघतोय. काशी एवढ्या लाटा येत आहेत. तर आलोय आपण दक्षिण काशी तीर्थक्षेत्र म्हणून श्री हरिहरेश्वर तीर्थक्षेत्र. आणि तीर्थक्षेत्राच्या इथे आपण बघतोय जबरदस्त समुद्राला उधाण आलेला पाहायला मिळतंय. बघा किती लाटा, जोरात लाटा अगदी उसळतायत आणि हा शांत समुद्र कधीतरी असणारा आज खवळलेला दिसतोय अगदी क्रोधाने या लाटांच्या स्वरूपात आहे बघा. आणि हे दृश्य पाहायला अगदी आपल्याला या कोकणात किंवा समुद्र किनारपट्टी ही बघा एवढी जोरात लाट आली, अगदी त्या कठड्याच्या वरती सुद्धा उंच उडतंय. हे जबरदस्त असं पाणी आलेलं आहे. सो आपला विधी व्हायला आता थोडा वेळ जाणार आहे, एक अर्धा तास, कारण दुसऱ्यांचा एखादा विधी चालू आहे आणि तो विधी झाल्यावर आपला विधी अगदी पूर्ववत चालू होईल. अस्थि विसर्जन म्हणून, आणि पूजन पहिलं नंतर विसर्जन. मित्रांनो, या अस्थी आहेत आपल्या कल्पेश भावाच्या, आणि या अस्थी पूजन करून आपण अगदी इथे श्री हरिहरेश्वर तीर्थक्षेत्र म्हणून या समुद्रामध्ये विसर्जन करणार आहोत, जेणेकरून त्याच्या आत्म्यास पुण्य लागेल म्हणून.
तासोन तास त्याच्याबरोबर असतो मी, त्याला तासोन तास त्याच्याबरोबर असतो मी, म्हणून आपल्याला माहिती. ही माळी आहे, ब्राह्मण माळी आहे. पुढे पुढे जातात.
तुम्ही अगोदर सांगत होता, आम्ही आपल्या तिकडे गेलो होतो, गुरुजींच्याकडे गेलो होतो.
तितक्याच म्हणतोय म्हणून
चहा पाणी झाला त्यासाठी तो लाल करतोय, मस्का लावतोय.
तो काय म्हणाला थांबा जरा, तो थांबाच लागणार, त्यांची दशक्रिया चालू आहे ना, आणि काय आटोपलं तुमचं
ठेव ना तो काय आणाय गेले पाणी
आम्हा आणताय पाणा आणाय गेलं.
पान मिळाला तर आम्ही कुठं.
घे, जाऊ दे तोपर्यंत. खोल खोल ते.
खोला खोला
हा, हळद कुंकुम वगैरे आणलंय ना?
हो.
आणलंय.
कुठे विसर्जन करायचं?
तीच समोर. आता त्या विसर्जनच करायचे आहेत ना तुम्हाला.
हो हो.
ते पानावर वत पानावर
हो हो, त्या हळद चिंच काय ती व्हायला सुरुवात करा त्याच्यावर.
आणताय नाही का हलत हे?
हो, ते सगळं दिलं त्या ताटामध्ये. तो अस्थि विसर्जनाला ताट असतो तो. ते पिशवी एका साईडलाच ठेवा आणि ते सगळं फोडायचं तुम्हाला.
हळद कुंकुम.
ही ब्राह्मण क्रिया झाली आहे ना, मग प्रश्नच नाही.
हो.
नारळ फोडायचा, व्हायचा तो.
नारळ पण तिथे ठेवायचा ना त्याच्यावर?
हो, नारळ ठेवायचा बाजूला.
त्याच्यावर नारळ ठेव.
आहे माझी.
सगळे नको ठेवू, बाकी जरा ठेव. हा, नारळ ठेव तिथे. अरे सुपारी आणलीस ना? मग द्या पानानं सुपारी त्याच्या बाजूला ठेवा.
तू विडा ठेवा तो.
हा
हा बर.
हा.
कल्पेशची आई
ते तिथे वार घाला त्याला.
आपल्या मुलाचं पूजन करताना रडू नको, शांतपणे त्याच्या आत्म्यात शांती मिळावी. रडू नको आता,
रडू नका, रडू नका.
तांदूळ तांदूळ टाक.
गप, रडू नको,
त्यांच्याकडनं आता आशीर्वाद मागायचा आपण.
गप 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 रडू नको.
एक वाटणार होते वाटते म्हणजे काय आता पोरी काय
नमस्कार कर. गप. गप. रडू नको.
ते आता पाच एक दाणे याच्यामध्ये टाका साखर फुटाण्याचे, बाजूला कावळ्याला दूध दे.
हा.
डोकं
पहिली कोणी पूजा केलाय ना त्याची सगळं जेवण
एकदम जवळ जाऊ ये.
लांबून राहायचं ना.
तिथे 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 जास्त पुढे नका जाऊ.
माझ्याकडे तर कल्पेशच्या आपल्या अस्थिचं विसर्जन केलेलं आहे आपण आणि बघितलं आपण अगदी हा दुःखी परिवार, आईला सुद्धा खूप मोठं संकट आल्यासारखं झालेलं आहे. आणि आता थोड्या वेळात आपण हा सगळा जो आहे तर सगळा हा जो विधी आहे तो आटोपलेला आहे. आणि इकडे एक शास्त्रविधी आहे, इथे हे झऱ्याचं पाणी आहे श्री हरिहरेश्वर तीर्थक्षेत्र म्हणून, आणि हे तीर्थ म्हणून मुखात घेतलं जातं किंवा प्राशन केलं जातं. हे बघा, तीर्थ पाणी म्हणून पिलं जातं. अगदी वडिलांना हे गोडं पाणी आहे ना, पाणी गोडं आहे ना, गोड्या पाण्याचा झरा आहे हा. खास करून या खाऱ्या समुद्रामध्ये हा गोड्या पाण्याचा झरा, हे वैशिष्ट्य आहे इथलं खास करून. हे बघा.